शेतात नवीन नवीन प्रयोग करणं हे बाबांचं आवडतं काम. बाबा म्हणजे खडसे साहेब. खरं कृषी मंत्री असताना देखील वेगवेगळे प्रयोग करणं, वेगवेगळ्या माध्यमातून संशोधन करून नवीन नवीन रोपांच्या प्रजाती तयार करणं किंवा त्याच्यावर संशोधन करून आपण कृषी क्षेत्रामध्ये नवीन काय करू शकतो किंवा उत्पन्न वाढीसाठी नवीन काही तंत्रज्ञान आपण वापरू शकतो का, ही त्यांची आवड. ह्या आवडीच्या माध्यमातूनच ह्या शेतामध्ये तुम्ही बघू शकताय तर हे खजूर खजुराची शेती आहे. त्यांनी खजूर उत्पादन हे मुक्ताईनगर सारख्या ठिकाणी पण सक्सेस करून दाखवलं आणि ह्या माध्यमातून आज आम्ही लाखोंचं उत्पन्न ह्या खजुरापासून घेऊ शकतो शेतीमध्ये. तशीच एक आगळी वेगळी त्यांची आवड त्यांनी गेली कित्येक वर्ष झाले ही टिकवून ठेवली आहे आणि आमच्या शेतामध्ये एक नवीन संशोधन त्यांनी करून हे रुजवलेलं आहे. हे आहे दुधी भोपळा. दुधी भोपळा म्हणजे सगळ्यांना माहिती असेल. हा भोपळा आपण छोटा किंवा एका फुटाचा भोपळा बघितला असेल. बाजारामध्ये एक फुटाचा भोपळा जास्तीत जास्त आपल्याला बघायला मिळतो. रोज सकाळी याचा आपण रस बरीच लोक पितात. त्याच्या अनेक आयुर्वेदिक फायदे आहेत, ते मला इथे सांगण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांना माहिती असेल, कारण हे आयुर्वेदिक फायदे बघून दुधी खाणं किती शरीरासाठी चांगलं असतं, पित्तनाशक वगैरे याच्या बऱ्याचशा त्यातल्या फायदे दुधी भोपळ्याचे आहेत. पण ही एक आगळी वेगळी दुधी भोपळ्याचा हा वेल आहे. जवळजवळ या वेलाला पाच फुटापर्यंतचे भोपळे लागतात. हे गेले कित्येक वर्ष झाले बाबा आपल्या आमच्या शेतामध्ये लावतात आणि याचं संवर्धन चालू आहे की या भोपळ्यांचं बी हे टिकवून ठेवतो आम्ही. दरवर्षाला हे बी काढतो आणि त्यातनं दरवर्षी इथे लागवड आम्ही शेतामध्ये करतो. एवढाच त्यामध्ये हेतू आहे की हे पाच फुटाचे भोपळे जे तुम्हाला कधीही कुठेही बघायला मिळणार नाहीत, ह्याचं रोपांचं आणि याचं बीचं संगोपन आणि सांभाळ झाला पाहिजे, हे पुढच्या पिढीपर्यंत गेलं पाहिजे, म्हणून ह्या दुधी भोपळ्याचं संगोपन आमच्या शेतामध्ये करतोय. हा दुधी भोपळा तुम्ही बघा, पाच फुटाचा म्हणजे माझ्या एवढा हा दुधी भोपळा आहे आणि याची हाईट बघितली तुम्ही तर खरंच असं वाटेल कधीच आपण हे दुधी भोपळा एवढा मोठा बघितला नसेल. मीही बघितला नव्हता जोपर्यंत हे शेतामध्ये लावलेलं आहे. याचं वजन ही भरपूर असेल आणि अशी आगळी वेगळी शेती करण्याचा आम्ही सगळेच खडसे परिवार कायम प्रयत्न करतो, ज्यातनं नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून किंवा नवीन तऱ्हेचे बी बियाण्यांचं संगोपन करता आलं पाहिजे, ते पुढच्या पिढीपर्यंत गेलं पाहिजे, हा आमचा हेतू. आणि त्यातनंच हा अरे बापरे, हा एवढा पाच फुटाचा दुधी भोपळा आमच्या शेतातला तुम्हाला दाखवण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. आणि खरंच एक चांगल्या रीतीने चांगलं बिया बी किंवा रोप संगोपन करण्याचं काम आम्ही इथे करतोय. आणि तुम्ही देखील ह्या दुधी भोपळ्याला बघायला इथे येऊ शकतात. आमच्या शेतामध्येच आहे हे सगळं. आणि हा व्हिडिओच्या माध्यमातून पण तुमच्यापर्यंत हे पोचवायचं होतं मला की आपल्या निसर्गामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला अवाक करून टाकतात. त्यातलीच ही एक गोष्ट आहे. पाच फुटाचा दुधी भोपळा ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी तुमच्यापर्यंत हा पाठवण्यासाठीचा हा व्हिडिओ. धन्यवाद.